चालतील, पण लाखाचा पोशिंदा वाचला पाहिजे. म्हणजे एवढी स्वामीनिष्ठा होती. पुरंदरवर लढत असताना मुरारबाजीने सांगितलं, दिलेर खान आला आणि दिलेर खान म्हणतो, अरे शिवाजी महाराजांसाठी का लढतोस? तू आमच्यात ये, तुला जहागिरी देतो, किल्ले देतो, पाहिजे तेवढी संपत्ती देतो. त्यावेळेस मुरारबाजी म्हणतो, अरे थुंकतो तुझ्या या जहागीरवर, माझ्या राजासाठी, माझ्या स्वराज्यासाठी, आणि हे स्वराज्य माझं आहे आणि राजा माझा आहे, त्यांच्यासाठी मी मेलो तरी हरकत नाही, परंतु मी गुलाम होणार नाही. ही स्वामी निष्ठा होती. अरे असे कितीतरी तानाजी स्वतःच्या मुलाच्या लग्नाचं आमंत्रण देण्यासाठी येतात आणि त्यावेळेस शिवाजी महाराज सांगतात की मला येता येणार नाही, आम्ही कोंढाणा किल्ला घेण्याचा विचार करतोय. त्यावेळेस ते सांगतात, आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं. अरे कितीतरी माणसं घडली, वेगवेगळ्या जाती धर्माची माणसं होती आणि या वेगवेगळ्या जाती धर्मातल्या माणसांनी शिवाजी महाराजांबरोबर एकत्र आले आणि हा इतिहास घडला, कारण प्रेरणा होती छत्रपती शिवाजी महाराजांची. स्वकीयांनी त्रास दिला, परंतु त्यावेळेस ते म्हटले नाही तर की शिवाजी महाराजांच्या जवळचे विरोधात आहेत. अरे इतकी स्वामी भक्ती, एवढी निष्ठा राजांवर करणारा हा देश आहे, हा प्रांत आहे, आपण त्या भूमीतले आहोत, त्याचा आपल्याला अभिमान पाहिजे. त्यांच्या रक्ताने, त्यांच्या कर्तृत्वाने, त्यांच्या विचाराने ही पावन झालेली भूमी आहे. आणि जर आपण हे विचार आणि हे